नमस्कार मित्र, 2024च्या निवडणुकीच्या निकालानंतर जे वेगवेगळ्या पद्धतीने विश्लेषण झालं आणि मतदान कुठल्या समाजाने कुणाला केलं याची जेव्हा चर्चा किंवा अभ्यास करण्यात आला, त्यातून एक निष्कर्ष महत्त्वाचा जो मला समजला तो असा की मुस्लिम समाजाने ह्या निवडणुकीत एक संदेश दिला आहे, आम्हाला विकास नको. खरं तर हा संदेश ज्या ज्या ठिकाणी भारतीय लोकशाहीच्या निवडणुकीची चर्चा झाली असेल त्या ठिकाणी तो पोचला असेल. भारतात तर नक्की पोचला आणि त्या समाजालाही हा संदेश पोचला की आम्हाला विकास नको, आम्ही विकासाच्या विरुद्ध एक प्रकारे मतदान केलं, आम्हाला आमच्या समाजाचा विकास नको, आमच्या मुलांनी शिक्षण, आमच्या मुलांनी चांगल्या नोकऱ्या, आमच्या मुलांनी चांगले घरं किंवा आमच्या मुलांनी व्यवस्थित राहावं, चांगल्या पद्धतीने देशाच्या सगळ्या कामामध्ये सहभाग घ्यावा, सगळ्या समाजामध्ये मिळून मिसळून वागावं, हा जो साधारण कुठल्याही सोसायटीमध्ये व्यक्त होणारी गोष्ट असते ती गोष्ट आम्हाला नको असं एकंदरीत दिसून आलं. का तर ज्या मोदीने काही प्रमाणात विकास केला आणि त्या समाजामध्ये सुधारण्याचा प्रयत्न केला, जसं 3 तलाक असेल, या 3 तलाक दिल्यानंतर खरं तर मुस्लिम स्त्रियांनी मोठ्या प्रमाणात मतदानात सहभाग घेत मोदींना मतं द्यायला हवे होते, पण तसं झालं नाही. या ठिकाणी मोदी निवडले किंवा BJP निवडली आणि काँग्रेस निवडली किंवा आज BJP सत्तेवर आहे, उद्या काँग्रेस सत्तेवर राहील, विषय राजकारणाचा नाही, तर विषय समाजाचा आहे, समाजाच्या विकासाचा आहे. तर असा विकास किंवा जो चालला आहे तो विकास आम्हाला नको, कारण आमच्या धर्मात आम्हाला हस्तक्षेप नको, अशी भूमिका त्या समाजाने घेतली असं एकंदरीत दिसतं. खरं तर मतदान करणं हा ज्या त्याचा अधिकार आहे. कुठल्या समाजाने कोणाला मतदान करावं, कुठल्या समाजाने काय निर्णय घ्यावा हा स्वतंत्र त्यांचा अधिकार असल्यामुळे त्याविषयी न बोललेलं बरं. पण त्या समाजाला काय संदेश गेला हे महत्त्वाचं आहे.
खरं तर जग पुढे जायला निघालं, वेगवेगळ्या प्रकारे विकास होतो आहे. मग तो रस्त्यातला असेल, तो घरात मिळणाऱ्या सिलेंडरचा असेल किंवा शिक्षणाचा असेल किंवा आरोग्याचा असेल, हे सगळं आम्हाला मिळालं नाही तरी चालेल, पण आम्हाला आमच्या धर्मात हस्तक्षेप नको, अशी एकंदरीत भूमिका या समाजाने घेतली असं दिसून येतं. हरकत नाही, तो त्या समाजाचा निर्णय आहे. पण आजच्या धावत्या जगामध्ये आणि प्रगत जगामध्ये असा निर्णय एखाद्या समाजाने घ्यावं का आणि त्या समाजाने तो मूकपणे स्वीकारावं का किंवा त्याला संमती द्यावं का, हा मोठाच प्रश्न आहे. खरं तर आहे आपल्या देशातल्या गरीबातला गरीब, मग तो वेगवेगळ्या जातीचा असेल, वेगवेगळा आदिवासी असेल किंवा अजून डोंगरी भागात राहणारा काही समाज असेल किंवा भटका असेल, तो सुद्धा त्याच्यात समाजामध्ये मोठी सुधारणा करण्याचा प्रयत्न करतो आणि पुढे समाजाबरोबर निघण्याचा, समाजाबरोबर वावरण्याचा प्रयत्न करतो. पण या ठिकाणी तसं काही दिसत नाही. खरं तर आमच्या धर्मात जर हस्तक्षेप केला नाही तर आम्हाला कुठल्याही समाजाशी काही देणं घेणं नाही. पण जेव्हा आमच्या समाजामध्ये हस्तक्षेप करत असाल, मग तो चांगला का वाईट याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. आमच्या समाजाच्या चांगल्यासाठी तुम्ही काही करतायत हे आम्हाला मुळीच नको, कारण आम्हाला आमच्या धर्मात कुठल्याही प्रकारचा अडथळा किंवा कुठल्याही प्रकारचा बदल नको, अशी एकंदरीत भूमिका या समाजाने घेतली. अर्थात तो त्या समाजाचा प्रश्न आहे आणि त्या लोकांचा प्रश्न आहे. पण एकंदरीत जे चित्र निर्माण झालं या 2024च्या निवडणुकीत, ते असं झालं की हा समाज सुधारण्याची तयारी अजून तरी धरायला तयार नाही, असं एकंदरीत दिसतं. नमस्कार.